बरं का? नवरा बिचारा कसा काय ना, पण मला चांगली सोन्यासारखी 17-18 लेकर येत. दोन चार कमी सांगितली तुम्हाला. माझा नंबर एकच्या पिंट्या दाव का? कुठं बसलं दिसतंय का कुठं? य हंबा य. अय. पिंट्या पिंट्या, मम्मीचे केस सोड, मम्मीला टकली करशील. पिंट्या इकडे बघ, हा हात तोंडात घाल इकडचा, हा इकडचा, इकडच्याला दूध येतोय. अय कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा बसला बघा, जणू काय छोट्या हातीत बसलाय. पिंट्या लय बरं वाटत असत नाही? असल्या वयात असली कवळी मम्मी सापडली. हे बघ, हे बघ, मामाला टाटा कर, मामाला टाटा कर, टाटा कर. मामा पिंट्या पप्पा, हे बघ, हे बघ पप्पा, हे बघ, आपला पप्पा, पप्पा पप्पाला टाटा कर, हे बघ पप्पाला टाटा कर. पप्पाला मस्तपैकी गोड पप्पी द्या. लेकरासाठी माझ्या टाळ्या वाजवा की जरा जोरात. उठ पिंट्या, लयच घसरायला खालून वटकन लावती. पिंट्या मम्मीचे केस सोड, मम्मीला टकली करशील. बायका म्हणायच्या मम्मी काय बालाजीन आणली का काय? पिंट्या बघ बघ, आजीबाई आली, पोराची आजी आली. हा?
केवबाई शिंदे. आमची आजी आहे केवबाई शिंदे.
काय नाव आहे? केवळबाई शिंदे. या पोराची आजीबाई पोराच्या मेकअपसाठी 51 रुपयाचं बक्षीस दिलं मला. मला तायडे पोरग जरा जास्तच गोरं दिसतोय.
आई.
कोण्या चक्कीचं पीठ खातोय कोणास ठाऊक, नुसत्या जडची जड लागतो या. पिंट्या हे बघ, ए पिंट्या इकडे बघ, लय हसू नको, पोटात येत असते. हे बघ, मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवघ मम्मी. काय म्हणायचं?
अवघ मम्मी.
मोठ्यानं म्हणायचं पिंट्या. हे बघ, मोठ्यानं म्हणायचं ए पिंट्या.
अवघ मम्मी.
पिंट्या.
अवघ मम्मी.
पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही. नोकियाचा चार्जर वाटते. नाही पडू देत, नाही पडू देत. 90 90 100 100 किलोची उचली ती मी. खात्या पित्या घरची मम्मी र. पिंट्या, तुझी चुन्याची डबी टोचायची उतर.